आमच्या मागण्या शेतकऱ्यासाठी आहे.
हां, बोला ना.
त्यांनी धान्याची म, ब- वाढ करावी.
हां.
सोयाबीन, हरभरा उडीद, मूग सगळे.
हां. बरं, आत्ता जो कार्यक्रम झाला, समजा मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री होते, त्यांचे भाषणं झाले, मग त्यांनी काय काय सांगितलं भाषणामध्ये त्यांनी?
हो, त्याच्याबद्दल सांगितलं, त्याच्यामुळे आमचा आधार प- मिळाला आम्हाला.
हां.
त्यांनी सगळे आ, याच्याबद्दल पण सांगितलं की तुमचे प- पैसे परत वाढणार, सोयाबीनचे भाव पण वाढणार, हरभऱ्याचे पण भाव वाढणार तुमचे.
हां. हां. हां.
मग आता त्याची प्रतीक्षा आम्ही आतुरतेनं करत आहोत.
मग मग पुढच्या वेळेस तुम्ही मतं कोणाला देसाल?
त्यांनाच देऊ आम्ही त्यांना.
त्यांनाच द्याल? बर. थांबा, थांबा, थांबा. आज मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांची जाहीर सभा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री सशक्त अभियान, महिला सशक्त अभियान याच्या अंतर्गत करण्यात आले होते आणि पूर्ण रहदारीची व्यवस्था, ट्रान्सपोर्टची व्यवस्था त्यांच्यातर्फे करण्यात आली होती. यामध्ये एस टी बसेसद्वारे तमाम महिलांना इथे आणण्यात आले होते. तसेच त्यांना नाश्ता पाणी आणि जेवणसुद्धा पुरवण्यात आले होते.